आमची शंभर घरांची सोसायटी आणि आवारात आहे अगदी लहान गार्डन करता येईल असा कित्येक वर्ष दुर्लक्षित कोपरा किंवा उकिरडा म्हणू. त्यांच्या मोठ्या घरात नको असलेली झाडं आणि नको असलेल्या कुंड्या ठेवण्याची हक्काची जागा. जाता येता तिथं मरगळलेली झाडं दिसायची आणि खूप वाईट वाटायचं. गेल्या वर्षी फेब्रुवारीच्या शेवटाला ठरवलं आणि झाडांना बॉटलने पाणी द्यायला सुरुवात केली. या वर्षीसारखंच ऊन गेल्या वर्षीही होतं. दोन महिने बॉटलने पाणी दिलं आणि मग पाईप मिळाला पाणी देण्यासाठी. पाऊस पडेपर्यंत नित्याने सगळ्या झाडांना पाणी दिलं. सगळी झाडं हिरवी झाली, छान वाढली. आणि एक दिवस पाच साडेपाच फूट वाढलेल्या उमराच्या झाडावर पानं शिवून बनवलेलं एक छोटं घरटं मला दिसलं. ते मी इतरांनाही दाखवलं. काही दिवसांनी घरट्यात पिल्लं दिसली आणि ती मोठी होताना मी जवळून अनुभवली. आणि अशीच ती मोठी होत एक दिवस ती पिल्लं उडून गेली. वाटलं होतं की हे झाड अजून मोठं होईल आणि अशीच पक्ष्यांची घरटी या झाडावर दिसतील. पण एक दिवस बघितलं तर ते झाड सोसायटीने कापून टाकलं होतं. खरं तर आता भरपूर झाडं लावली पाहिजेत आणि ती वाढवली पाहिजेत, जगवली पाहिजेत. तुमच्याही सोसायटीत जागा असेल तर नक्कीच झाडे लावा, झाडे जगवा आणि अशा छान छान गमती जमती बघा. अशा नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.